Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की मामा जे आहे ते या अर्णवला बोलतात की राकेशला ठेवलं का किडनॅप करून, तर राकेश बोलतो की हो, त्याला किडनॅप करून ठेवलं आणि ताईला मेसेज पण करून सांगितला त्याच्या मोबाईलवरून की मला दोन दिवस यायला जमणार नाही म्हणून. तेव्हा मामा बोलतात की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, अंजलीला माहीत पण आहे तो सारखा बाहेरच असतो म्हणून, त्यात काही एवढं. त्यावेळेस तिकडे अर्णव बोलतो की मिस इंदोरला कॉन्फिडन्समध्ये घेऊन पुढे सर्व काही सत्य आहे ते आपल्याला आणायचं आहे असं अर्णव जो आहे तो मामांना बोलत असतो. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की गणू बाप्पा आता कुठलंच विघ्न येऊन देऊ नको आणि राजेश नावाचं विघ्न जे आहे ते आमच्या आयुष्यातून दूर कर असं मामा जे आहे ते अर्णवसमोर बोलत असतात. तिकडे ईश्वरीचे बाबा जे आहे ते हॉस्पिटलमध्ये असतात. ईश्वरी त्यांच्यासाठी थोडासा गणू बाप्पाचा अंगारा जो आहे तो हॉस्पिटलमध्ये घेऊन येते आणि त्यांच्या कपाळी लावते आणि तो अंगारा जेव्हा ईश्वरी कपाळी लावते तेव्हा ईश्वरी बोलते की गणू बाप्पा माझे बाबा लवकर शुद्धीवर येऊ दे अशी प्रार्थना ही ईश्वरी करत असते. आणि एक मोदक आहे तो डब्यातून बाहेर काढते आणि बोलते की बाबा तुम्हाला मोदकाचा प्रसाद खूप आवडतो, मी तुमच्यासाठी घेऊन आले. जायफळ, वेलची, केशर हे सर्व घालून मी हा मोदक बनवलाय बाबा असं ईश्वरी तो मोदक हातात घेऊन बाबांसमोर धरते आणि बोलते की बाबा घ्या ना, उठा ना, घ्या ना बाबा हा प्रसाद, खूप दिवस झाले तुम्ही असे पडून आहेत असं ईश्वरी हातामध्ये मोदक घेऊन या बाबांसमोर बोलत असते. प्लीज बाबा उठा ना, खूप दिवस झाले, खूप मनापासून मला तुमच्याबरोबर मनसोक्त गप्पा मारायच्यात ना, उठा ना बाबा प्लीज असं ईश्वरी ही बाबांना बोलत असते. परंतु ईश्वरीचे बाबा काही उठायला तयार नसतात, ते बेशुद्धच असतात. ईश्वरी बोलते की घरात गणपती आलेत परंतु घरामध्ये असं उदास उदास वाटतंय, ओ अजिबात इंटरेस्ट नाही कशामध्ये असं ईश्वरी ही बोलत असते. बाबा नमूताई ध्रुवाची जुडी करताना नेहमी एकवीस आणि अकरा अशी घोळ घालत असते, त्यामुळे तुम्ही नाही घरात आम्हाला सांगायला, उठा ना. अहो बाबा आरती करताना सुद्धा तुमची खूप आठवण येते, तुमच्यासारखा टाळ कुणालाच वाजवता येत नाही आणि विसर्जनाच्या वेळी डोक्यावर गणपती घेऊन जाताना तुम्ही जर घरात नसेल तर आम्ही कुणाकडे बघायचं, मिरवणुकीला काय मजा येणार आहे बाबा सांगा ना मला असं पण इकडे ईश्वरीही बोलत असते. प्लीज बाबा उठा ना, एवढीच रिक्वेस्ट आहे माझी तुमच्याकडे असं ईश्वरीही बोलत असते. तुम्हीच म्हणता ना की आराम हराम हे, मग आता काय झालं तुम्हाला हे असं झोपायला, प्लीज उठा ना बाबा, ईश्वरीला तुमच्याशी बोलायचं आहे असं म्हणत ईश्वरी खूप रडत असते आणि तो गणपतीचा प्रसादाचा मोदक जो आहे तो हातामध्ये घेऊन आता तिथेच उभी असते.
दुसरीकडे राकेश जो आहे तो इथे खाली झोपलेला असतो आणि तिथे अर्णव आलेला असतो. त्याचे पाय जे आहे या राकेश खुर्चीला बांधलेले असतात आणि तेव्हा मात्र राकेश आता तिथे खाली पडलेला असतो आणि अर्णव त्याच्याजवळ येऊन बघत असतो. आहे अर्णव या राकेशला उठवतो आणि घर जावई असं म्हणतो. त्यावेळेस आता राकेश हा उठतो आणि अर्णवकडे बघतो. राकेशला बोलतो की काय मग झोप झाली का व्यवस्थित? तेव्हा अर्णव पुन्हा खाली असं जेव्हा बोलतो तेव्हा हा राकेश पुन्हा खाली पडून घेतो. आता या अर्णवची माणसं जी आहे ती राकेशला खुर्चीवरती बसवतात आणि अर्णव जो आहे तो त्याच्यासमोर बसतो. आता राकेश अर्णवकडे खूप रागाने बघत राहतो. इकडे पाटील जो आहे तो अर या राकेशच्या तोंडातील रुमाल जो आहे तो बाजूला करतो. आता तर राकेश खूपच रागाने चिडून या अर्णवला बोलतो की हे बघ, तुला काय हिरोगिरी करायची ना तेवढे कर, तू मला जास्त दिवस इथे ठेवू शकत नाहीये. बहिणीला मेसेज केला म्हणून अगदी सर्व जिंकल्यासारखं वाटून घेऊ नकोस. दोनच दिवस बघ तू काय होतं ते. दोन दिवसानंतर तिचा नवरा कुठे गेला हे टेन्शन तिला येणारच आहे आणि मग ती शोधाशोध करणार आहेच, असं पण राकेश जो आहे तो अर्णवला बोलतो. अर्णव आता थोडा विचार करतो आणि ह्या राकेशला बोलतो की तुला काय वाटलं मी ह्या गोष्टीचा विचार केला नाही, मी सर्व गोष्टीचा विचार केलेला आहे, त्यामुळे तू काही काही बोलू नको, असं अर्णव या राकेशला बोलतो. राकेश या अर्णवला बोलतो की तू जरी मला आज इथून सोडलं नाही ना तर बघ मी उद्या कसा बाहेर पडतो तो, असं पण राकेश या अर्णवला बोलतो. आता अर्णव जो आहे तो बोलतो की बघतो ना कसा बाहेर पडतो तो. त्यानंतर अर्णव आता या राकेशजीच्या मोबाईलवरती ईश्वरीचा जो काही एस एम एस आलेला असतो तो अर्णव या राकेशला वाचून दाखवतो आणि बोलतो की हा मिस ईश्वरीचा मेसेज आलाय. तेव्हा आता इकडे हा मेसेज जो आहे अर्णव जेव्हा या राकेशला दाखवतो तेव्हा राकेश अर्णवकडे बघतो. अर्णव लगेच बोलतो की अरे ही तर ब्रेकिंग न्यूज आहे, मला का नाही सांगितली तू? आता राकेशला खूप राग येत असतो. आता आता तुझ्याकडून सर्व गोष्टी ज्या आहेत त्या निष्ठत चाललेल्या आहे आणि तू बघ कसा हरतोस ते, असं पण अर्णव बोलत असतो. त्यानंतर आता राकेश जो आहे तो लगेच बोलतो की तू मला अजून ओळखलेलं नाहीये, नाही गेम लवकर पलटला तर नावाचा मी राकेश नाही. तर असं राकेश जेव्हा अर्णवला बोलत असतो तर अर्णव बोलतो की तू इथून सुटशील तर ना, आता तर मला खूप मजा आलेली आहे, कारण मला जेव्हा मजा येते ना तेव्हा समोरच्याची सर्व काही वाट लागलेली आहे हे लक्षात येतं माझ्या, असं अर्णव या राकेशला बोलत असतो. अर्णव अर्णव या आपल्या माणसांना सांगतो की याला नीट बांधा आणि आता हे दोन्ही माणसं जी आहेत ती अर्णवचं हे ऐकतात आणि या राकेशला पुन्हा बांधून टाकतात आणि अर्णव तिथून जातो. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती हॉस्पिटलमध्ये सर्वांना मोदक देत असते. आता सर्वांना मोदक देत असताना अर्णव हॉस्पिटलमध्ये जातो तेव्हा ईश्वरी अर्णवच्याही हातावरती तो मोदक जो आहे तो प्रसाद म्हणून देते. आता अर्णव बोलतो की तुझे बाबा लवकर बरे होतील मिस इंदोर. तरी ईश्वरी बोलते की तुम्ही सारखे सारखे काय येताय माझ्या आयुष्यात, कशाला मला त्रास देताय. इकडे अर्णव बोलतो की बहुतेक तुझ्या गणू बाप्पाची अशी इच्छा असेल की हा मोदक जो आहे तो मला मिळावा म्हणून मी आलो इथे, असं पण इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी तेथून जात असताना अर्णव बोलतो की थांब मिस इंदोर एक मिनिट. आता ईश्वरी लगेच थांबते. अर्णव ईश्वरीला बोलतो की तुझ्या खूप आठवणी आहेत माझ्याकडे आणि हे बघ काल माझ्याकडे हे आलंय, असं म्हणत ईश्वरीचं कानातलं जे आहे ते कानातलं अर्णव या ईश्वरीला दाखवतो. तर ईश्वरी बोलते की सर माझं कानातलं तुमच्याकडे कसं आलं? तेव्हा अर्णव बोलतो की तू काल जेव्हा पडली होती ना इथे तेव्हा ते कानातलं माझ्या शर्टला अटकलं, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी आता अर्णवकडेच बघत राहते. की ईश्वरी बोलते की मला नकोय सर ते कानातलं. तर अर्णव लगेच बोलतो की मला काय करायचं ह्या कानातल्याचं आणि मी कुणाच्या वस्तू जवळ ठेवत नाही, असं पण अर्णव ईश्वरीला बोलत असतो आणि ती तिचं तिचं कानातलं जे आहे ते ईश्वरीला देतो. जसं तुझं हे कानातलं मी पुन्हा दिलंय तसं तुझं हरवलेलं सुख जे आहे ते सुद्धा मला पुन्हा परत करायचं आहे, असं अर्णव या ईश्वरीला बोलत असतो आणि तिचं जे कानातलं आहे ते तिच्या हातामध्ये देतो. तर ईश्वरी ते कानातलं आपलं हातात घेते. ईश्वरी बोलते की माझ्या जिंदगीतील प्रॉब्लेम्स जे आहेत आणि तुम्ही नेमकं नातं काय आहे तुमचं आणि माझ्या प्रॉब्लेम्सचं, तुम्ही हातात हात घालून का माझ्याकडे येत असता, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला विचारते. तेव्हा अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की हे बघ ईश्वरी, विश्वास ठेव थोडासा माझ्यावर. ईश्वरी जी आहे ईश्वरी ही या अर्णवला बोलते की ज्यावेळेस मी माझ्या बाबांना भेटायला जाते ना तेव्हा मला असं वाटतं की ही शेवटची तर मुलाखत नसेल ना, असं माझं मन मला सांगते, असं रडतच ईश्वरी ही या अर्णवसमोर रडत असते. जेव्हा माझे बाबा मला सोडून जातील ना तेव्हा मी अनाथ होईल, याचा अंदाज जर तुम्हाला असता तर तुम्ही माझ्या बाबांचा ॲक्सिडेंट घडवलाच नसता, असं ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. सर तुम्हाला मन नाही आहे, मन हिशोब करणारं एक कॅल्क्युलेटर आहे तुमच्याकडे, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. आणि अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी बोलते की अहो कुणावर विश्वास ठेवावा आणि कुणाकडे आदराने बघावं हेच मला समजत नाही, असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलत असते आणि ती बिचारी तेथून निघून जाते. अर्णव एकटाच विचार करत असतो. घरामध्ये गणपतीची विसर्जनाची तयारी सुरू असते. आत्याही नम्रताला बोलते की आपण लवकरच गणपती विसर्जनाला जाऊयात, नंतर खूप गर्दी होईल.
बाप्पासाठी शिदोरी बनवली ना असं पण आत्या नम्रताला बोलतात. तर नम्रता बोलते की हो बनवली. आता ईश्वरीने खूप काही मोदक जे आहे एका ताटामध्ये बाप्पासमोर आणून ठेवलेले असतात. आता इकडे आत्या बोलतात की चला आपण आरतीला सुरुवात करूयात. आता इकडे आरतीला सुरुवात करायची असते. इकडे ही ईश्वरी पण हात जोडून उभी राहिली असते. तर ही नम्रता बोलते की बाप्पा माफ कर, तू येशील तेव्हा सर्व बदलून गेलेलं असेल. यावर्षी आम्ही थोडंसं टेन्शनमध्ये होतो. ईशूचं लग्न झालेलं असेल, आम्ही इंदोरच्या घरात असेल, असंही नम्रता हात जोडून गणपती बाप्पासमोर बोलत असते. तेवढ्यामध्ये आत्या लगेच बोलतात की आमच्या नमुताईचा सुद्धा अगदी सुखाचा संसार होऊ दे. नम्रता बोलते की आमचे बाबा लवकर शुद्धीवर येऊ दे, लवकर त्यांना बरं वाटू दे, असं पण इकडे ही नम्रता बोलत असते. ती उभी असते आणि ती काहीच बोलायला तयार नसते. तेव्हा मात्र इकडे नम्रता बोलते की अगं ईशू तू का बोलायला तयार नाहीये, आरती करायची हात जोड. तेव्हा ईश्वरी आता गणपती बाप्पाकडेच बघत राहते. आत्या आणि नम्रता साईडला उभ्या असतात. ईश्वरी ईश्वरी खूप गणू बाप्पावर चिडलेली असते. ईश्वरी बोलते की तू किती जरी माझी परीक्षा घ्यायचं ठरवलं ना गणू बाप्पा, मी ही परीक्षाच देणार नाही. तुला जर घरी जायची खूप घाई आहे ना, मी तुला घरी जाऊन देणार नाही गणू बाप्पा, असं पण ईश्वरी ही गणू बाप्पाला बोलत असते. जवळ आत्या आणि नम्रता उभ्या असतात. तर आत्या आत्या बोलते की ईशू तू काय बोलतेस? तर ईश्वरी बोलते की जोपर्यंत बाबा कोमातून बाहेर येत नाही तोपर्यंत गणपतीचं विसर्जन होणार नाही, असं पण इकडे ईश्वरी ही आपल्या आत्यांना सांगत असते. गणपती बाप्पा तुला इथंच राहावं लागेल असं पण ईश्वरी ही बोलत असते. आता आत्या बोलते की अगं वेड्यासारखं काय आहे ईशू हे, गणपती बाप्पांचं विसर्जन तर करावंच लागणार आहे ना, गणू बाप्पावर कधी कुणी रुसतं का, असं आत्या या ईश्वरीला बोलतात. तर ईश्वरी बोलते की हो मी गणू बाप्पावर रुसलेली आहे, कारण आपण आपल्याच माणसावर रुसतो ना. गणू बाप्पाला माहीत आहे मला गणू बाप्पाशिवाय कुठलाच आधार नाहीये, तरी गणू बाप्पा असं का वागतोय माझ्याशी, असं ईश्वरी ही गणू बाप्पासमोर बोलत असते. आता मी कुणाचंच काही ऐकणार नाही. आता जोपर्यंत माझे बाबा कोमातून बाहेर येत नाही तोपर्यंत गणू बाप्पाचं विसर्जन होणार नाही, असं ईश्वरी ही इकडे या गणू बाप्पासमोर बोलत असते आणि आत्या नम्रता साईडला उभ्या असतात. अर्णव इकडे आपल्या घरामध्ये गणपती बाप्पासमोर आरती करत असतो आणि बोलतो की हे बघा गणपती बाप्पा, फक्त ईश्वरीचे बाबा जे आहेत ते कोमातून बाहेर येऊ दे, एवढीच प्रार्थना आज मी तुझ्याकडे करतो, असं म्हणत तो आरतीचं ताट जे आहे ते गणूबाप्पासमोर ओवाळत असतो. इकडे ईश्वरी सुद्धा गणूबाप्पासमोर ते ताट ओवाळत असते आणि आपल्या मनातील प्रार्थना बोलत असते. तेवढ्यामध्ये डॉक्टर तिथे येतात. इकडे ही सुप्रिया सुद्धा या ईश्वरीच्या बाबांच्या जवळ गणपतीचं एक छोटंसं पुस्तक वाचत बसलेली असते आणि इकडे डॉक्टर जेव्हा बाहेर येतात तेव्हा ईश्वरी डॉक्टरांना विचारते की डॉक्टर, माझे बाबा कोमातून बाहेर आले का? तेव्हा डॉक्टर सांगतात की हो, कोमातून बाहेर आलेत, परंतु असं जेव्हा डॉक्टर बोलतात तर ईश्वरी बोलते की परंतु नेमकं काय झालं डॉक्टर, बोला ना. तर डॉक्टर तेव्हा काहीच बोलायला तयार नसतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय डॉक्टरांना बोलायचं असेल हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.